आज मी तुम्हाला गूळ आणि साखर न वापरता डिंकाचे लाडू बनवून दाखवणार आहे. हे बघा किती छान दिसतात ना बनवलेले. हे बघा असेच तुम्हाला मी करून दाखवते. त्याला साहित्य बघा, दोन वाट्या सुकं खोबरं घेतले खिसून, एक वाटी साजूक तूप, एक वाटी गव्हाचं पीठ, एक वाटी खारीक पावडर आणि पाऊण वाटी डिंक आणि सव्वा वाटी मी खजूर घेतला बिया काढून. हे बघा दाखवते, बिया काढून घेतला आणि बारीक तुकडे केले खजुराचे हे बघा सुरीने. आणि अर्धी वाटी बदामाचे तुकडे आणि अर्धी वाटी काजूचे तुकडे करून घेतलेत. आता आपण कढई ठेवूया आणि खोबरं, कोरडं खोबरं सारखं भाजून घेऊया. खरपूस भाजून घ्यायचं. खोबरं का भाजायचं? खवट वगैरे होऊ नये ना, नाही भाजलं तर खवट होईल, म्हणून खा भाजून घ्यायचं आहे. बघा खरपूस भाजून घेते. हे बघा आता आपलं भाजून झालं आहे. हां, आता हे भाजलेलं खोबरं ताटात काढून घेऊया. आणि आता तूप टाकते. हे बघा हे दोन चमचे तूप टाकते. तूप टाकलं, आता याच्यात डिंक तळूया आपण. तूप काढलेलं आहे, आता याच्यात डिंक टाकूया. बघा थोडा थोडा करते मी दोन वेळा. हे बघा चांगला फुलायला पाहिजे ना तो डिंक, चांगला फुलला की छान होतं. हे बघा तळते, सारखा तळून घेते. डिंक फार औषधी हो. डिंकाने काय हाडाला त्रास होत नाही, डिंकाने हाडं चांगली राहतात, कंबर वगैरे दुखत नाही आणि थंडीच्या दिवसात डिंक खाल्लेला फार चांगला असतो. बघा आता फुलला आपला डिंक, झाला तळून. आता हे काढते, हा काढून घेते. मंद गॅस ठेवायचा, तळायचं सारखं. आता थोडं तूप कमी पडेल म्हणून परत एक चमचाभर तूप टाकते आणि आपला उरलेला डिंक पुन्हा त्याच्यात टाकते दुसरा, तो पण तळून घेते. हे बघा आपण फुलून झाला डिंक, हा बघा हा काढते आता. डिंक आहे ना तो छानपैकी भाजून घ्यायचा, कारण का आतमध्ये कच्चा राहिला तर दातात चिकटतो, कच्चा राहून चांगलं नाही, म्हणून फुलवून घ्यायचं चांगला मंद गॅसवर. हे बघा हे झालं. आता मी गव्हाचं पीठ भाजून घेते. एक वाटी ठेवले ना आपण काढून, ते भाजते. तर त्याच्यात थोडं तूप टाकते, तुपातच भाजायचं ना. हे बघा एक वाटी घेतले आणि हे पण चांगलं खरपूस बंद गॅसवर भाजायचं. आता मला वाटते याला थोडं अजून तूप लागेल असं वाटते. एक वाटी तूप आपण घेतलेलं आहे, त्याच्यातच हे टाकत असते बघा. आणि पुन्हा भाजून घेते, चांगलं भाजते, खरपूस वास येतोय बघा कसं छान वास येतोय श्वास. आपलं झालं पीठ भाजून झालं. आता आता हे पण मी एका ताटात काढून घेते. हे बघा किती छान भाजलं नाही बघा, दाखवते तुम्हाला, फुललं आहे नुसतं पीठ ते. आता खारी कोरडीच भाजते. हा खारी घेतली वाटीवरती, कोरडी जरा गरम करते आपली. हे बघा आता ही खारीक पावडर झाली आपली, गरम झाली. आता ही पण मी त्याच ताटात काढून घेते. आणि आता काय करते, उरलेलं सगळं तूप आहे आपल्याजवळ वाटीत घेतलेलं, ते सगळं तूप टाकूया. आपल्याला आता हे सगळं पूर्ण एक वाटी तूप लागलं आहे एवढं बनवायला. आता याच्यात खजूर आपण बारीक केलेला आहे, हां, बिया काढलेल्या आहे, बारीक केला आहे, तो सारखा परतून घेते. हे बघा, परतून परतून घेतला का एकदम मऊ होतो तो. हे बघा, त्याच्या खजुरामुळे आपण साखर आणि गूळ वापरला नाही. हे बघा, सारखं ढवळत राहायचं. हे बघा, झाला आपला मऊ झाला खजूर. आता मी गॅस बंद करते आणि हे घेतलं, मिक्सरचं भांडं घेतलं आहे. हा डिंक थंड झाला आहे, आता मिक्सरला लावते, बारीक करते. डिंक बारीक केला की काय होतं, लाडू वळायला त्रास होत नाही आणि लाडू पटकन वाळतात. हे बघा, आता बारीक करून घेते सगळं. आता हे सुकं खोबरं आपण भा भाजलेलं आहे ना, ते हाताने बारीक करून घेते. बघा, हाताने होते, चुरून होते सगळे. बघा, चुरून घेतलं आणि आपण डिंक आता बारीक केलेला होता की नाही, तो सर्व डिंक याच्यामध्ये आपल्या काढून घेते. हां, एकदम बारीक झालं आहे छानपैकी. आणि आपण काजू बदाम बारीक केलेले आहेत तुकडे करून, ते पण ह्याच्यात टाकते. हे बघा, मिक्स करते हां सगळे. हे सगळं आता मिक्स करून घेते. काय नाही हो, अगदी पटकन होतात हे लाडू. हे नवीन जे मुली असतील ना त्यांनासुद्धा हे लगेच जमेल करायला, कारण पाक वगैरे करायचा नाही, काही नाही ना. आता हा आपण खजूर तळलेला आहे तो आतमध्ये तव्यात, आता तो घेतला याच्यात, तो गरम आहे, गरम आहे तर उलत नाही आणि सारखं चमच्याने जरा हलवून घेते, थंड करते थोडं, चटका बसेल ना गरम आहे तर. असं मिक्स करून घेते हळूहळू आणि लाडू वळायचे. हे डिंका डिंक हे सगळं मग घातलेलं आहे साहित्य, ते एकदम सगळं पौष्टिक आहे. हे शरीराला एकदम चांगलं, थंडीच्या दिवसात पण खायचं आणि उष्णता असली तरी हे खाल्लं तरी चालते हे लाडू. आता थोडं कोमट झालं खजुरा, आता मी सगळा मिक्स करते हाताने. हे बघा, आणि लाडू वळायला घेते. आता मी हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घेतलं आहे. आता लाडू वळून दाखवते तुम्हाला. हे बघा, हे लाडू एकदम पटकन वाळून होतात. हे बघा, काही त्रास पडत नाही वाळायला, छानपैकी वाळून होत आहे. बघा, हे बघा, झाला लाडू आपला तयार मस्तपैकी. देखणा दिसतोय, काजू वगैरे त्याच्यावर दिसतात. तर पौष्टिक लाडू आपले छान तयार करून दाखवते तुम्हाला. हे बघा, हे आपले लाडू तयार झाले. हे खाण्यासाठी तुम्ही असे नक्की करून बघा आणि माझ्या रेसिपीला लाईक करा, शेअर करा. बघा, फोडून दाखवते. बघा, छान झाल्या ना. मी केलेले साखर आणि गूळ न वापरता केलेले लाडू तुम्ही पण असे करून बघा आणि मला सांगा कसे झाले ते. पुन्हा भेटूया अशा सोप्या रेसिपीसोबत. धन्यवाद.